श्री आणि चंद्रापेक्षा महान असलेला व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व याविषयी काही दोन चार शब्द सांगणार आहेत. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, स्वच्छता हा आपल्या जीवनातला एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे आपले शरीर, मन आणि आपला परिसर हे स्वच्छ ठेवणे किंवा साफसफाई करणे, आपला परिसर स्वच्छ ठेवणे, आपल्या आजूबाजूला जर कचरा असेल तर ते उचलून योग्य जागेवर ठेवणे किंवा कचरा कुंडीमध्ये टाकणे, यालाच मित्रांनो स्वच्छता म्हणजे आपण असे स्वच्छता राखायला पाहिजे. मित्रांनो, जसं आपल्यासाठी पाणी आणि अन्न हे महत्त्वाचं आहे, तसंच आपल्यासाठी स्वच्छता राखणे हेही खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण नियमितपणे आंघोळ करायला पाहिजे, नियमितपणे दात घासायला पाहिजे, नियमितपणे आपला परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. हे मित्रांनो.